ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शिरूर अहिल्यानगर बायपास मार्गावर हा अंडरपास रोड शिरूर शहरातून जाणाऱ्या पुण्याकडे जाणाऱ्या लोकांसाठी हा अंडर बायपास काही वर्षापूर्वी शिरूर हवेलीचे माजी आमदार स्वर्गीय बाबुराव पाचरणे साहेबांनी हा अंडरपास केला होता. मात्र हा काही काळ अंडरपास चालला. नंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, बघा राडारोडा आणि पाणी साठतं इथं. पावसाळ्यात पूर्ण पाणी साठून हा रोड ब्लॉक झालेला आहे. आता आपण पाहत आहात राडारोडा इथं. या ठिकाणी हा अंडरपास कमीत कमी 7-8 वर्ष झाले हा बंद आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला अनेक वेळा नागरिकांनी विनंती करूनसुद्धा हा अंडरपास त्यांनी केलेला नाही. आपण पाहू शकता यावरून रोड जाताना दिसतोय. हा शिरूर अहिल्यानगरचा बायपास आहे. या ठिकाणून रोज हजारो वाहनं जातात. या ठिकाणी अनेक अपघात झाले. त्यासाठी याला पर्याय म्हणून पुण्याकडे शिरूरहून पुण्याकडे जाण्यासाठी नागरिकांसाठी हा अंडर बायपास पाचरणे साहेबांनी केला होता. मात्र गेले हा अनेक वर्ष हा अंडरपास बंद आहे. हा अंडरपास जर चालू केला तर या ठिकाणी होणारे अपघात टळू शकतात. आपण पाहू शकता या ठिकाणी हा पुणे नगर रोड, या ठिकाणी रोजचे हजारो वाहनांची वर्दळ आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता हा शिरूरमधून पुण्याकडे जाण्यासाठी हा अंडरपास केला होता. मात्र या ठिकाणी आपण पाहू शकता अनेक राडारोडा झाडे उगवली असून पूर्णपणे हा रोड बंद झालेला आहे. हा गेल्या अनेक 5-7 वर्षापासून हा रोड बंद असून सार्वजनिक बांधकाम खात्याने याकडे दुर्लक्ष केलं असून हा जर अंडर बायपास चालू झाला तर या ठिकाणी होणारे अपघात आपण कमी करू शकतो. आणि नागरिकांनी अनेक वेळा मागणी केली, मात्र या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष न दिल्यामुळे या ठिकाणी आपण अत्यंत वाईट अंडर बायपास आपण पाहू शकता, काहीच राहिलेलं नाही आहे. अक्षरशः तिथं राडारोडा. पुणे नगर रोड बायपास आपण पाहू शकता. अहिल्यानगर व शिरूर हा बायपास जाणारा आपण रोड पाहता, वाहतूक किती आहे, प्रचंड वाहतूक आहे या ठिकाणी. रोज हजारो गाड्या या ठिकाणी जात असून आपण या ठिकाणी या चौकात अनेक अपघात झालेले आहेत. यासाठी हा अंडर बायपास होणं गरजेचं होतं. त्यासाठी पाचरणे साहेबांनी अंडर बायपास मंजूर करून घेतला. मात्र सार्वजनिक बांधकाम खात्याच्या दुर्लक्षतेमुळे हा अंडर बायपास जवळजवळ गेले 5-7 वर्षापासून बंद असून हा लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी नागरिक करत आहे.
शिरूर शहरातून हा येणारा रस्ता, हा अंडर बायपास हा या रोडवरून सरळ या पुण्याच्या दिशेने इथून गाड्या निघू शकतात. हा दिसत आहे आपल्याला पुणे अहिल्यानगर बायपास, शिरूर शहराबाहेरून जाणारा हा रस्ता. तसा अंडर बायपास हा जर चालू केला तर या ठिकाणी अनेक अपघात टळतील. तरी शासनाने याची दखल घ्यावी, अंडर बायपास चालू करावा अशी नागरिकांची.
शिरूर शहराच्या बाहेरून जाणारा पुणे अहिल्यानगर हा महामार्ग या ठिकाणी आपण पाहत आहात. प्रचंड वाहतूक, रोज हजारो गाड्या या ठिकाणी जात असून अनेक ठिकाणी या पुण्याहून नगरकडे जाणाऱ्या आणि अहिल्यानगरकडून या ठिकाणी पुण्याकडे जाणाऱ्या अनेक वाहने या ठिकाणी येत असून अनेक दुचाकीस्वार कामानिमित्त पुण्यात जात असतात, कारेगाव यामध्ये जात असतात. मात्र अपघात अनेक होत असल्याने हा अंडर बायपास होणे फार गरजेचं आहे. अंडर बायपाससाठी शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी शिरूरकरांनी केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.